नमस्कार मित्रांनो, वडिलोपार्जित मिळकतीचे वाटप करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात असा प्रश्न बरेच मान्यवर हे कमेंट बॉक्समध्ये व व्यक्तिशः मेसेज करून विचारत आहेत. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. न्यायालयामध्ये वाटपाचा दावा करत असताना ज्या मिळकतीबाबत वाटपाचा दावा दाखल करत आहोत ती मिळकत वडिलोपार्जित आहे, म्हणजेच वडिलांची आहे दाखवण्यासाठी ती मिळकत आजोबा किंवा वडला वडील यांच्याकडून पुढे वारसांना आलेली आहे, त्याचं वाटप झालेलं नाही हे दर्शवण्याचे गरजेचे असते. त्यासाठी जुने सातबाऱ्याचे व सहाडेचे उतारे आवश्यक असतात. तसेच चालू सातबारा उतारे, सहाडेचे उतारे सुद्धा आवश्यक असतात. घरजागा असतील तर त्याबाबतचे घरजागेचे उतारे व त्या घरजागेवरची नोंद कशी झाली, त्याचे फेरफार किंवा ठराव याचे काही आवश्यकता असते. या मिळकतीबाबत कोणतेही नोंदणीकृत दस्त झालेले असतील तर ती नोंदणीकृत दस्तसुद्धा काढून घ्यावी. माहिती लपवू नये. न्यायालयामध्ये विरुद्ध पक्षकार हजर झाल्यानंतर त्याच्या म्हणण्यामध्ये लपलेली माहिती येऊ शकते.